शकील, भीम आर्मी जळगाव जिल्हा कामगार अध्यक्ष. काल 760मध्ये जे दुर्घटना झाली कंत्राटी कामगारांना, त्याच्याकरता आम्ही इकडे सर्व हॉस्पिटलला आहे. आम्ही त्यांना त्यांचे जनरल मॅनेजरला पण सांगून आलेले आहे कंपनीचे, तर यांचे उपचार करता लवकरात लवकर काही ठोस निर्णय घ्यावे. त्यांचं बोलणं पण झालेलं आहे, ते पण स्वतः ते कामं करत आहे. ते कुठेही बी चुकलं तर आम्ही 760 प्लांट प्रकल्प बंद पाडू बेमुदत.
घटना काय घडली आहे नेमकी घटना?
घटना ही घडलेली आहे की त्या ऑक्सिजनचं काम करत होते, त्या ऑक्सिजनचं काही वेल्डिंग मारत होते, त्याचं ना काही प्रेशर विशर वाढून ते स्फोट झालेला आहे आणि त्यांचे छातीला आणि चेहऱ्याला खूप त्रास झालेला आहे.
वेल्डिंगचे
या त्रासाकरता आम्ही रिदम जळालेला आहे.
जळालेला आहे.
या त्रासाकरता रिदम हॉस्पिटलमध्ये आणलेला आहे. त्यांचा उपचार कालपासून चालू आहे. त्यांचे उपचारमध्ये कंपनी काही चूक केली तर आम्ही हे पूर्ण 760 प्रकल्प बेमुदत बंद करू. या स्थानिक शासनाने घ्यावी आणि प्रकल्पग्रस्त जेवढे जनरेशन कंपनी आहे त्यांना यांना कठोर कारवाई करण्यात यावे आणि यांचे उपचार लवकरात लवकर उच्च दवाखान्या हॉस्पिटलमध्ये, चांगल्या हॉस्पिटलमध्ये करण्यात यावे.
हॉस्पिटलमध्ये.
तर ते स्वतः तयार पण आहे, त्यांच्यासोबत बोलणं झालं आहे ना. कुठे कामगारांना काही त्रास झाला तर आम्ही प्रकल्प बेमुदत बंद पाडू याची नोंद घ्यावी.
आपल्याला याची माहिती कोणी दिली सर्व?
जखमी किती झालेले आहे?
घटनाची माहिती कोणी दिली आपल्याला?
घटनाची माहिती आम्हाला कामगारांकडून भेटलेली आहे की अशी अशी घटना तळी झालेली आहे. कामगारांना सर्व कामगार भीम आर्मीसोबत जुळलेले आहे. रात्रीपासून आम्हाला संध्याकाळपासून कंटिन्यू बोलणं चालू होते की अशी अशी घटना झालेली आहे. तरी आमचे कामगार स्वतः उपस्थित होते. कामगारांना त्यांना इकडे आणलेलं आहे. त्यांचे मॅनेजमेंट पण इथे आलेलं आहे. कंपनीच्या मॅनेजमेंट आणि आमच्या कामगारांना इथे आलेलं आहे. आता त्यांची तब्येत हलवण्यात येत आहे, कारण की इथे सर्जन नाही आहे.